शहीद मेजर संदीप उन्निकृष्णन, वीरमाता धनलक्ष्मी उन्निकृष्णन. बंगळुरूमधील इस्रोचे अधिकारी के उन्निकृष्णन आणि धनलक्ष्मी उन्निकृष्णन यांच्या परिवारात सतरा मार्च एकोणावीसशे सत्त्याहत्तर रोजी एका नरवीरानं जन्म घेतला. या दाम्पत्यानं त्याचं नाव संदीप असं ठेवलं. बंगळुरूच्या फ्रँक अँथनी पब्लिक स्कूलमध्ये शालेय शिक्षण पूर्ण करणाऱ्या संदीपनं प्रथम क्रमांक कधीच सोडला नाही. शिस्तीची आवड असल्यानं तो शालेय जीवनापासूनच सैनिकांप्रमाणे बारीक केस कापायचा आणि देशसेवा करण्याचं स्वप्न रंगवायचा. याच महत्त्वाकांक्षेनं त्यानं राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात एन डी एमध्ये प्रवेशही मिळवला. एकुलता एक असल्यानं त्याच्या लष्करात जाण्याला प्रारंभी मातापित्यांनी विरोध केला. मात्र कोणत्याही कार्यालयात बसून काम करण्यापेक्षा देशाच्या शत्रूशी दोन हात करण्यात त्याला आनंद वाटायचा. म्हणूनच त्याच्या इच्छेपुढे मातापित्यांचा विरोधही मावळला. एन डी एत तो एकशे सहा नियमित अभ्यासक्रमातून ज्युलिएट स्क्वॉड्रनमध्ये एक सैनिक म्हणून होता. अभ्यासक्रम पूर्ण झाल्यावर संदीप बिहार रेजिमेंटमध्ये दाखल झाला. तेव्हापासून दोन हजार सातपर्यंत तो जम्मू आणि काश्मीरात तैनात होता. तेथेच त्याच्या नेतृत्वगुणांचा परिचय वरिष्ठांना झाल्यानं त्यांनी मेजर संदीप उन्निकृष्णन यांना दिल्लीतील नॅशनल सिक्युरिटी गार्डमध्ये सहभागी केलं. आणीबाणीच्या आणि अडचणीच्या वेळी त्याला नेतृत्व करायला आवडायचं. मुंबईमध्ये दहशतवाद्यांनी सव्वीस नोव्हेंबरला धुमाकूळ घातल्यानंतर एन एस जी पाचारण करण्यात आलं, तेव्हा संदीपनं घरी फोन केला आणि मला आवडीची कामगिरी मिळाली असून तुम्हाला अभिमान वाटेल असं कर्तव्य मी बजावेल, तुम्ही टी व्ही बघत राहा असं वडिलांना आनंदानं सांगितलं. ताज हॉटेलमध्ये घुसलेल्या दहशतवाद्यांना यमसदनी धाडण्यासाठी एकावन्न एन एस जी गटाला पाचारण करण्यात आलं होतं. या गटाचं मेजर संदीप उन्निकृष्णन नेतृत्व करीत होते. ताज हॉटेलच्या चौथ्या मजल्यावरील चारशे एकाहत्तर क्रमांकाच्या खोलीत काही ओलिसांना कैद करून अतिरेकी दडले होते. आपल्या चौदा सहकाऱ्यांसह मेजर उन्निकृष्णन ताजच्या छतावरून खाली उतरले. सहाव्या आणि पाचव्या मजल्यावरून एकेका सहकाऱ्याला संरक्षण देत ते चौथ्या मजल्यावर पोहोचले. मास्टर कीनं खोलीचा दरवाजा उघडून त्यांनी दहशतवाद्यांना शरण यायला सांगितलं, पण दहशतवाद्यांनी त्यांच्या दिशेनं गोळीबार केला आणि त्यात संदीपचा सहकारी कमांडो राजवीर सिंग जखमी झाला. त्याला कव्हरिंग फायर देत मेजर संदीप पुढे सरकले. मात्र समोरच्या धुक्यातून एक अतिरेकी अगदी समोरच आला आणि त्याच्या गोळ्यांनी मेजर संदीप उन्निकृष्णनच्या शरीराचा वेध घेतला. या हल्ल्यात ते शहीद झाले, राष्ट्राच्या कामी आले. देशानंही त्यांच्या असामान्य कर्तृत्वाची दखल घेऊन मेजर संदीप उन्निकृष्णन यांना मरणोत्तर अशोक चक्र देऊन गौरवलंय. जानेवारी दोन हजार नऊमध्ये त्यांची एन एस जीमधील दोन वर्षांची टर्म संपणार होती, परंतु त्यापूर्वीच त्यांनी अभिमानास्पद कामगिरी बजावली आणि आईवडिलांसह संपूर्ण देशाची मान उंच केली आहे, हे मात्र निश्चित.